Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सगळाच गोंधळ चाललाय. आरोप प्रत्यारोप, पक्ष फोडाफोडी हे सगळं तर कायमच सुरू असतं. मात्र आता कोण कोणाला वेषांतर करून भेटायला जातंय याच्याही चर्चांना वेग आलाय, याच्याही चर्चांना उधाण आलेलं आहे. तसंच काहीसं आज घडलेलं आहे जेव्हा sanjay raut, Supriya Sule, ajit pawar हे सगळे एकमेकांना भिडले. supriya sule असतील किंवा sanjay raut असतील यांनी अजित पवारांवर अतिशय गंभीर असे आरोप केलेले आहेत आणि अजित पवारांच्या एका वक्तव्यावरती त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांच्या या वक्तव्यामुळे त्यांची चौकशी व्हायला पाहिजे. नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की आधी शिवसेना असेल किंवा नंतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, याच्यात दोन गट पडले, दोन वेगवेगळे पक्ष निर्माण झाले आणि आता एकीकडे महायुती आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आहे. ajit pawar यांनी दिल्लीमध्ये काही दिवसांपूर्वी पत्रकारांची भेट घेतली. ते करत असताना त्यांच्यात काही गप्पा झाल्या आणि त्या गप्पांमध्ये अजित पवारांनी असं वक्तव्य केलं की मी जेव्हा विरोधी पक्ष नेता होतो, म्हणजे हे सगळं फोडाफोडीचं राजकारण व्हायच्या आधी किंवा राष्ट्रवादीचे दोन गट निर्माण व्हायच्या आधी जेव्हा ajit pawar हे लीडर ऑफ ऑपोजिशन होते तेव्हा अनेकदा ते दिल्लीला Amit Shah यांना भेटायला जायचे आणि तेव्हा ते वेषांतर करून त्यांना भेटायला जायचे किंवा वेगवेगळ्या नावांना बोर्डिंग पास काढून मग ते त्यांना भेटायला जायचे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या चर्चा सुरू असायच्या. अजित पवारांचं हे वक्तव्य समोर आल्यानंतर विरोधी पक्षाकडनं sanjay raut असतील किंवा supriya sule असतील यांनी अजित पवारांची त्याचबरोबर सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाची चौकशी व्हावी अशी मागणी केली. sanjay raut नेमकं काय म्हणाले ते एकदा बघूयात.
ajit pawar वेषांतर करून नाव बदलून दिल्लीत येतात, विमानतळावर त्यांना कोणी रोखत नाही. दोन्ही एकनाथ शिंदे नाव बदलून वेषांतर करून येतात, त्यांना विमानतळावर कोणी रोखत नाही. खोटं, याचा अर्थ त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहेत.
संजय राऊतांनी फक्त अजित पवारांवरच नाही तर एकनाथ शिंदेंवरही आरोप केलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जेव्हा शिवसेनेतून त्यांनी वेगळा व्हायचा निर्णय घेतला तेव्हा ते मौलानाच्या वेशामध्ये जाऊन अमित शहांची भेट घ्यायचे किंवा दिल्लीला जायचे असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतं किंवा असं ते आपल्याला असं जे वक्तव्य आहे ते त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत केलेलं होतं. त्यानंतर ajit pawar हे सुद्धा वेषांतर करून 10 ते 12 वेळा अमित शहांची भेट घ्यायला गेलेले होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जर खरंच ajit pawar एक वेगळं नाव किंवा एक वेगळ्या नावानं बोर्डिंग पास काढून जात असतील तर मग आपल्या एअरपोर्ट्सवरती जी सुरक्षा आहे ती नक्की किती आहे किंवा आपले जे प्रोटोकॉल्स आहेत ते खरंच जागेवर आहेत की नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते यामुळे उपस्थित होतात. राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो आणि म्हणूनच या सगळ्याची चौकशी व्हावी अशी मागणी जी आहे ती संजय राऊतांकडनं करण्यात आली.
हे झालं. त्यानंतर supriya sule यांनी देखील अजित पवारांवरती हल्लाबोल केला. सुप्रिया सुळेंनी देखील असं म्हटलेलं आहे की तुम्हाला जर जायचंच होतं अमित शहांना भेटायला, तुम्हाला जर दिल्लीला जायचंच होतं तर तुम्ही ताठ मानेनं ajit pawar या नावानं बुकिंग करून मग जायला हवं होतं, कारण दिल्लीमध्ये काय फक्त sharad pawar राहत नाहीत, दिल्लीमध्ये इतरही अनेक नेते राहतात, इतरही अनेक पत्रकार राहतात, वेगवेगळे तज्ज्ञ राहतात. मग अजित पवारांना लपून किंवा चोरून दिल्लीला जायची गरज काय होती? आणि जर अजित पवारांनी खरंच असं केलेलं असेल तर आपल्या एअरपोर्ट्सची आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्रालय जे आहे त्यांच्याकडनं एक चौकशी जी आहे ती केली गेली पाहिजे, कारण हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे विरोधकांनी तर एकच भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे असं आपल्याला सध्या दिसतंय. मात्र या सगळ्यामध्ये किती तथ्य आहे? खरंच एखादा नेता किंवा एखादा जर VIP व्यक्ती असेल तर तो एअरपोर्टवरती वेषांतर करून, नाव बदलून, प्रोटोकॉल सोडून जाऊ शकतो का? या संदर्भातच आम्ही मंदार भारदे हे जे एव्हिएशन तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी संवाद साधला होता आणि त्यांनी आपल्याला काय सांगितलं तेही आपण समजून घेऊयात. मंदार भारदे यांच्याशी आम्ही जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी असं सांगितलं की हे निव्वळ अशक्य आहे. तुम्हाला जर एअरपोर्टवरती म्हणजे एक सामान्य माणूस असेल, कॉमन मॅन असेल किंवा एक अजित पवारांसारखी VIP व्यक्ती असेल, कुणालाही जर एअरपोर्टवरनं कुठेही जायचं आहे, फ्लाईटनी कुठं जायचं आहे, प्रायव्हेट जेटनी तुम्हाला जर कुठं जायचं असेल तरीही तुम्हाला चेक इन हे करावंच लागतं किंवा तुम्हाला तुमचं जे आयडेंटिटी कार्ड आहे, तुमचं जे ओळखपत्र आहे ते दाखवावं लागतं. आपण जेव्हा एखाद्या साध्या फ्लाईटनी जात असतो कुठेतरी तेव्हा चेक इन वेळेस आपलं आधार कार्ड चेक केलं जातं, त्याचबरोबर आपला जो बोर्डिंग पास आहे तो बोर्डिंग पासही त्यावेळेला चेक केला जातो. मात्र ह्या बोर्डिंग पासच्या व्यतिरिक्त आपण आत जाऊ शकतो का, तर नाही. किंवा आपण आपलं ID card न दाखवता एअरपोर्टमध्ये प्रवेश घेऊ शकतो का, तर अर्थातच त्याचं उत्तर हे नाही आहे. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की कॉमन मॅन वेषांतर करून जाऊ शकतो का, तर त्याचं उत्तर हे नाही आहे. त्याचबरोबर आपण अनेकदा असं म्हणतो किंवा बघतो बातम्यांमध्ये की जे वेगवेगळे सेलिब्रिटीज असतात ते एअरपोर्टवरती जाताना हुडी घालून जातात किंवा आपले क्रिकेटर्स आपण बघतो की त्यांना एक लो प्रोफाईल ठेवायची असते आणि मग म्हणून ते एअरपोर्टवरून जाताना त्यांचा जो वेश आहे तो बदलण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांचा चेहरा दिसू नये असा जो प्रयत्न आहे तो त्यांच्याकडनं केला जातो. मात्र त्याला आपण वेषांतर करणं म्हणू शकत नाही, ते एक लो प्रोफाईल ठेवतायत अशी जी माहिती आहे तीही आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यामुळे अजित पवारांनी जर म्हणजे ajit pawar खरंच ID card बदलून किंवा त्यांची ओळख जी आहे ती लपवून बदलून वेगळ्या नावाने बोर्डिंग पास काढून ते जाऊ शकतात का, या गोष्टीवरती प्रश्नचिन्हच आहे. कारण असं केलं तर ते इल्लीगल होऊ शकतं किंवा तो एक गुन्हाच आहे खरं तर. त्याच्यामुळे हे अजित पवारांसारखी व्यक्ती करू शकेल का हा जो प्रश्न आहे तो तसाच आहे. आणि त्यांनी खरंच जर हे केलं असेल तर मग त्यांची चौकशी होईल का किंवा त्यांची चौकशी व्हायला पाहिजे का असा जो प्रश्न आहे तोही उपस्थित होतो. मात्र ajit pawar याच्यातनं लूप होल्स हे नक्कीच शोधू शकतात. आपण जर बघितलं तर जेव्हा VIPs असतात त्यांना एअरपोर्टला सांगणं गरजेचं असतं की त्यांचा प्लॅन काय आहे किंवा ते कुठून कुठं प्रवास करणार आहेत. मात्र जर अजित पवारांनी असं ठरवलं की आज मी प्रोटोकॉल्स शिवाय प्रवास करणार आहे किंवा मी एकट्यानं प्रवास करणार आहे, त्यांचा जो ताफा आहे त्या ताफातनं जर ते नाही आले, जर ते एका वेगळ्या गाडीतनं आले आणि त्यांनी फक्त जर एअरपोर्टला कळवून ठेवलं असेल तर एअरपोर्टवरती सुद्धा त्यांना एक लो प्रोफाईल ठेवण्यासाठी म्हणून मदत केली जाते आणि त्यांचं जे सिक्युरिटी असेल किंवा त्यांचं जे चेक इन असतं ते पटकन केलं जातं आणि त्यांना पटकन फ्लाईटपर्यंत पोहोचवलं जातं. त्याच्यामुळे हे सगळं करणं जरी शक्य असलं तरीही अजित पवारांनी स्वतःचं आयडेंटिटी बदलून किंवा वेषांतर करून वेगळ्या नावानं बोर्डिंग पास करून ते एअरपोर्टवरती जर गेले असतील तर खरंच या प्रकरणात चौकशी होईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जर त्यांनी असं केलेलं नसेल तर मग विरोधक जी टीका करतायत त्यात खरंच किती तथ्य आहे? अजित पवारांनी जे पत्रकारांना सांगितलं ते त्यांनी गमतीत सांगितलेलं होतं का ते खरंच वेषांतर करून जायचे, खरंच एक वेगळ्या नावाचा बोर्डिंग पास काढून जायचे? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती अजूनही अनुत्तरित आहेत. हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत आणि त्याच्यामुळेच आता काय होतं याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. मात्र जर खरंच असं झालं असेल तर हे महाराष्ट्रासाठी भारताच्या सिक्युरिटीवरती किंवा आपलं जे सिव्हिल एव्हिएशन मंत्रालय आहे त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं, एक डाऊट उपस्थित करणारं हा प्रसंग आहे. आणि त्याचबरोबर मग विरोधक जी मागणी करतायत ती योग्य आहे का, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak बघत राहा.